हाय मामा.
हाय.
आंघोळ झाली.
याला भेटली तू आता.
हा ना.
हट.
रडतोय काय? नको.
हाय मामा.
माय काय करू, माय माय काय करतो माय माय.
सुंदर दिसते, खूप बारीक झाली, खूप बारीक झाली.
त्यांना आधीच सांगितलं गाडी तिला असं म्हणायचं खूप भारी.
नाही नाही बोलले मला दिसणार.
बस
आंघोळ करते ना.
आणि इकडे इकडे इकडे.
हो. नाही.
आणि हे बघा, हा सकाळी सकाळी कोण आलेलं आहे?
हाँ, नहीं नहीं, वो
आमची करीना आलेली आहे आणि प्रतीक आलेला आहे. आज काय आहे?
पापाचा बर्थडे.
आम्ही सेलिब्रेशन नाही करणार आहोत. जसं की you all know की वर्षभर आम्ही कुठलंही सेलिब्रेशन नाही करणार आहे. इवन यांच्या दोघांचाही बर्थडे नाही केला, तसं प्रशांतजींचा पण नाही करणार आहे. पण आम्ही सगळे एकत्र आलो आजच्या दिवशी. सगळ्यांना बर्थडे विश करतो.
तसं नाही विश करायचं असतं येडी. हे बघ, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे असं करायचं.
तुम्ही मला माझा नाही birthday. Happy birthday Prashantji.
Thank you.
God bless you.
हो.
देव तुम्हाला सद्विवेक बुद्धी देव, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो.
तुमचे केस डाय करायचे.
दिवस
असं करत.
दरवेळेस करता, दरवेळेस तू दरवेळेस डोक्यावर हात टाकला का करतो.
दिवस दरवेळेस बाई, माझी बायको कधीतरी हात फिरवते माझ्या डोक्यावर.
मी आल्यावर तर खूप फिरवत.
आधी कोणाचे बनवायचे पोहे, तुझे का हिचे?
नाही, त्याचे
तिचे.
म्हणजे
तू
त्याचे
दोघांचे वेगवेगळे.
अरे, तू ब्रश करायला चालली ना आता?
दोघांचे नाही बनवत आहे.
हा.
मग तिचे बनव आधी, मग मी ब्रश करायला जाईल.
हां,
मग चहा पण ठेव साईडला.
चहा तू पण घेणार आहे का रे? नाही ना,
हो.
चहा घेणार.
मीठ राहू दे, राहू दे.
हे बघा आमचे बड्डे बॉय. आम्ही बड्डे नाही करत आहे, पण तरी पण बॉ आहे आज हे आपले बड्डे बॉय. तर यांचा आपला रोजप्रमाणे चालला आहे मुगाचे घावण आणि पुदिन्याची चटणी साईडला का बरं ठेवली प्रशांतजी? कोणाकोणासाठी चहा ठेवते तू?
माझ्यासाठी, पापासाठी आणि भैयासाठी. तू तर चहा पितच नाही.
काय काय टाकलं चहामध्ये मग?
आत्ताशी मी नुसतं साखर आणि पाणी आणि इलायची पावडर, ते मी थोडं त्याला कॅरमलाइज होऊ देईल आणि मग मी पाणी टाकेल आणि मग मी चहा पावडर टाकेल आणि मग त्या उकळू देईल आणि अद्रक पण टाकेल आणि मग त्याच्यात मी दूध टाकेल आणि मग
हां, बघितलं, एवढ्या मोठ्या प्रोसेसचा पण चहा असतो. आता हे कॅरमलाइज करायचं आहे.
थोडं.
बापरे, ही कोणती पद्धत आहे टिनू चहा करायची? त्यात काय ते पाणी आणि साखर?
आणि इलायची पावडर.
भेटून गेली का तुला माझी इलायची पावडर?
हो.
तुम्ही नव्या नव्या गोष्टी लाईफमध्ये इन्कॉर्पोरेट करायला पाहिजे. आपण सेम ओल्ड सेम ओल्ड किती दिवस चालणार?
आता ही चहाची कोणती नवीन पद्धत आहे बाई तुझी?
मी बघितली, कोणीतरी अमेरिकन इंडियन बनवत होती, म्हणजे इंडियन पण ती अमेरिकात राहते.
हां हां का?
मग ती बोलली की ट्राय करायला पाहिजे, मग म्हटलं आपण पण ट्राय करू.
तुला चहा पोहे खायच्या आधी ब्रश करायचा आहे ना अजून? ठीक.
मग चहा ठेवून मी ब्रश करेल.
ठीक. मी मला ब्रेकफास्टसाठी पेरू कट करून घेतला आहे. 5 काजू, 5 बदाम आणि पेरूमध्ये विटामिन सी भरपूर असतं, म्हणून आपण पेरू खाल्लेच पाहिजे. इथे करीनासाठी बिना कांदे घातलेले पोहे केले गेले, कारण तिला कांद्याचे पोहे आवडत नाही. पेरू, ड्रायफ्रूट तिला दिलं आहे नाश्त्याला आणि मॅडम आता नाश्ता करताय आमच्या, बदाम सोलून खाताय. हे प्रतीकसाठी पोहे बनताय. शेंगदाणे आधी फ्राय करून घेणार आहे मी. इथे कांदा कोथिंबीर कट केली गेलेली आहे, कढीपत्ताही घेतला आहे. आता मिरच्या कट करते आणि प्रतीकसाठी पोहे बनवते. इथे प्रतीकसाठी पोहे बनवून तयार आहे. थोडे प्रतीकला, थोडे प्रशांतजींना, दोघांना देऊन देते आता मी. इथे मी माझ्यासाठी घेत आहे चिया सीड आणि milk.
Mummy, what's your breakfast?
My breakfast is one guava, 5 almond, 5 cashew nut, half a glass of milk with added 2 tablespoon chia seed, and yes, this is my breakfast. Healthy. प्रत्येकाचा नाश्ता वेगवेगळा होता. प्रशांतजींचे मुगाचे घावण, पुदिन्याची चटणी, करीनाचे बिना कांद्याचे पोहे, प्रतीकचे कांदा घालून पोहे आणि मी तर काय पेरू आणि ड्रायफ्रूट खाल्ले आणि दूध पण पिलं. आणि घरातले सगळे कामं म्हणजे लंच बनवायचं आहे सगळ्यांसाठी. एक मन वाटत होतं काही जाऊ नये आज पोरं आल्यामुळे, असं वाटत होतं. करीना जानेवारीमध्ये गेली होती, तर आता आली ते एप्रिलमध्ये. तर एक मन वाटत होतं काय जाऊ नये आज जिमला, पण म्हटलं नको, एक तास तरी जाऊन येऊ, कशाला उगाच नाही का. तिला म्हटलं तोपर्यंत तिला हेअर वॉश करायचे होते, तिला आंघोळीला बराच वेळ लागतो. तिला म्हटलं तू आंघोळ कर तोपर्यंत. आणि प्रशांतजी आणि प्रतीक ते पण बाहेर गेले, त्यांना गाडीचं काहीतरी काम, ऑइल चेंज करायचं होतं. मग म्हटलं असंही आपण घरात काय करणार आहे, त्याच्यामुळे मग मी चालली जिमला. क्लब हाऊसमध्ये काही, क्लब हाऊस नाही, ॲम्पी थिएटर, जिथे सगळे प्रोग्राम होत असताना तिथे आत्ताही खूप सगळ्या बायांनी सगळ्यांनी येलो कलरच्या साडी वेअर केल्या होत्या आणि बरीच मोठी तयारी दिसते. कदाचित उद्या रामनवमी आहे तर रामनवमीची तयारी असेल. तर मी काय तिथे थांबली नाही, पण बऱ्याच बाया येलो साडीमध्ये छान रेडी होऊन काहीतरी प्रोग्राम चालू होता तिथं. चला पोचून गेली आहे मी जिमपर्यंत. आता वर्कआउट करून घेते. आज लेग वर्कआउट आहे माझं.
तर वर्कआउट करून घेते. जिम नंतर मी आता विजेतामध्ये आलेली आहे. करीनासाठी ब्रेड, बिस्किट, अनहेल्दी काहीच ठेवलेलं नाही माझ्या घरामध्ये, पण तिला लागेल तर तिच्यासाठी म्हटलं घेऊन येऊ, तर तेच घेते आता. म्हटलं तर हे बघा, इथे बरीच जोरात तयारी चाललेली आहे. मे बी उद्या रामनवमी आहे, रामनवमीची तयारी असली पाहिजे असं मला तरी वाटतं. आता आपण करीनाचं रिॲक्शन बघू बरं का, बिस्किट, केक वगैरे बघू. मॅडम धरा.
काय? Thank you.
Bread पण पकड. पप्पा भैया नाही आले का?
भैया आला, त्याने आंघोळीची प्रिपरेशन केली आणि कुठेतरी गेला, म्हणजे आले.
हां. जसं की आम्हाला केक वगैरे काही कट नाही करायचं आहे, पण मग हे करीनासाठी आणलेले छोटे केक. मग मला अचानक आठवण आली की अरे म्हटलं हे केकच आहे, तर चला हा आपण बाईट पप्पांना, यांना प्रशांतजींना खाऊ घालू. तर हे घ्या. हॅपी बर्थडे प्रशांतजी. तसं रात्री 12 वाजता सगळ्यात पहिल्यांदा प्रशांतजींना मीच विश केलं आणि नंतर तुमचे कॉल आले ना. थोडा त्यातला तर घालून थोडा हिला दे. एकदा एकदम
हॅपी बर्थडे पापा.
Thank you बेटा.
अरे ऐक ना, इकडे केक नाही आहे, रात्री केक नाही कापायचा. हां,
Thank you, thank you.
काय चाललंय इथे?
काय काय झालं? काय नाही, सरप्राईज आहे का तुमच्याकडून काय?
नाही का बाई, कुठून
ते मला आता बोला.
माझ्या पप्पांना माझ्या पप्पांना सांगितलं ना, ऐक तू तू
आमचं तुमचं नका करू.
हे आत्ता माझे पप्पा लय करतंय हे.
ऐक.
फर्स्ट इयर सेकंड इयरला होतं ना, दररोज मला QR code पाठवायचं, भैया पैसे पाठव, भैया पैसे पाठव.
मग तिने आम्हाला ऐकवलं पण होतं ना एकदा, भैया मला द्या.
आणि बघ ना, आता मला ऐकवतंय ना. हा,
मी हॉस्टेल
त्या टिश्यू पेपरच्या खाली ब्लॅक पेपरची डब्बी आहे, ब्लॅक पेपर.
तू कामच करू असते.
अगं हा उघड, हे पण काम वाटतं का तुला?
बर्थडे
आपण बोलत होतो ना, मी काहीतरी बोलत होती ना.
काय ग बाई लोक असतात.
बर्थडे नाही तर बोललो असतो मी पण. त्यांना
पप्पांना ग.
अरे मला कळलं मला.
हे रेकॉर्ड करायचं होतं किरकिर.
हा मला काय माहिती. बघा आम्ही किती किरकिर करतोय. आम्ही सेम सेम कपडे घातले आणि आमचा ब्रँड पण सेम आहे शर्टचा.
इकडे बघ, कारण की हा मम्मीचा आहे.
कुठल्या ब्रँडचे आपण घातले की नो?
तुला माहिती ना.
मॅट प्लसचे.
हे मेडप्लसचे कपडे घातले मी, मेडप्लसचे मेडिसिन मला.
हा पहिला पराठा मी कोणाला देणार आहे? नाही.
अच्छा, हे टेम्पररी आलंय, त्याला देऊन दे.
प्रतिकार तिच्याशी नीट वाग ना, तुला माहिती ती रडते, ती बघ रडायला लागली.
अरे मैंने कट बोल के रिटेक बोला ही नहीं, रिपीट क्यों मार रहे डायलॉग?
अरे पण ती तिचं नाव नको, ती रडते.
कोणता तरी ऍक्टर असं करायचं, शत्रुघ्न सिन्हा. हा, तो एकच लाईन खूप वेळेस बोलायचा वेगवेगळ्या प्रकाराने, सो that डिरेक्टरनी त्याच्या हिशोबाने घेऊन गेला पाहिजे कसं पाहिजे.
बेटा ते पळपड दे.
शत्रुघ्न सिन्हा का कोण दुसरा ऍक्टर होता वाटतं. नाही.
एकदम डिलिशियस पनीर पराठे बनवते मम्मी माझ्यासाठी.
Butter लावून.
Thank you mamma.
एकदम त्याच्यावर अजून बटर. थांब, ते साईडला टाक माझ्या प्लेटमध्ये बटर. नाही, हां. आणि माझं हे डिलिशियस लंच. मी बटरचा एक्स्ट्रा पीस घेतला, कारण की मला पनीर पराठावर, कोणत्या पण पराठावर बटर खूप लागतं. तर टेस्ट करू. Very very delicious parathas.
पिक्चरला जाण्याची आयडिया कोणाची होती?
पप्पांची.
इथे या आपल्या मॅडम बघा, किती क्यूट दिसताय मस्त. आणि आम्ही जात आहोत. कुठे चाललोय आपण?
आम्ही पिक्चर बघायला सर कसं जाणार का आता? पिक्चर बघायला थिएटरला चाललो.
ॲक्च्युली बड्डे बॉय आमचे, त्यांची इच्छा होती छावा मूवीला जायची आणि आता मूवीला निघायचं तेवढ्यात त्यांना फोन आला साईटवरनं की त्यांच्यासाठी तिथे केक आणण्यात आला आहे. तर प्रायोरिटी त्यांनी तिकडे दिली. ते बोलले सगळे माझी वाट बघताय, तर गेले केक कट करायला. ते आम्हाला डायरेक्ट थिएटरला जॉईन करणार आहे. तर आता आम्ही निघतोय थिएटरला जाण्यासाठी. चला. नाही, त्यांना 5ला बोलवलं होतं ना, मग ते थोडं थांबू शकत होते त्यांना काही. ही गाडी बघितली का आपली तू? कशी ही गाडी? आणि आज शनिवार आहे आणि हे जे मंदिर आहे ना, इथे बरेच देव आहे, महादेव आहे, गणपती आहे. मला जायचं नाही मंदिरात. मी यांना सांगत होते मला घरीच ठेवा रे, पण आम्ही आता इथूनच असे मूवीला जाणार. कोणाचं तुझं? गॉगल लावून नमस्कार केल्यावर देव राग भरेल का? ॲक्च्युली आहे ना, प्रशांतजी सांगत होते, म्हणजे आम्ही आमचा प्लॅन काय झाला की असं मूवी असं येऊ बुवा, आता हे मंदिर कसं रस्त्यामध्येच आहे तर दर्शन घेऊ आणि मग इथून प्रशांतजी परत साईटवर जात. म्हणजे आधी पण असंच प्लॅन होता की आम्ही इथे येऊ, मंदिरात दर्शन घेऊन असंच मूवीला जाऊ. मला दर्शन नाही घ्यायचं म्हणून मी गाडीतच बसणार होते, पण आता साईटवरच्या लोकांचा फोन आला की सर आम्ही केक ऑर्डर केला आहे, तुम्ही या. मग सर प्रशांतजी बोलले आपण मंदिरापर्यंत बरोबर जाऊ, तिथून मी परत साईटवर चालला जाईल, दोन्ही गाड्या घेऊ आपण बरोबर आणि तुम्ही मूवीला चालले जा. पण मग पोरं राग भरले. पोरांचं म्हणणं असं की आपण पप्पांसाठी त्यांचा बर्थडे बॉ नाही आपल्याला सेलिब्रेशन करायचं, पण आम्ही आलोय खास त्याच्यासाठी, आपण फॅमिली टाइम स्पेंड केला पाहिजे, आपण त्यांच्यासाठी. त्यांना ॲक्च्युली मूवी बघायचा होता. मी तर बघितला होता मूवी, मी बहिणीच्या घरी मुंबईला असताना घरीच बघितला टीव्हीवर. थिएटरला जी मजा आहे तो मूवी बघण्याची ती घरी नाही, पण मी बघितला होता. पण मग प्रशांतजींसाठी मूवी प्लॅन केला होता. आता पोरांना याचं वाईट वाटतंय की ते साईटवर चालले आपल्याबरोबर, पिक्चरला नाही येता, म्हणून पोरं केव्हाचे तयारच होत नव्हते. शेवटी प्रशांतजी ही गाडी घेऊन निघून आले मंदिरात आणि आता आम्ही आलो, पण ते बाहेरच बाकावर बसून राहिले आमची वाट बघत. आता ते तिघ जण दर्शन घेत आहे. दर्शन घेतल्यावर आम्ही इथून चाललो मूवीला आणि प्रशांतजी जातील साईटवर आणि तिथं केक वगैरे कट करून येतील. ते बोलले एंडच महत्वाचा आहे, स्टार्टिंग माझा मिस होईल असं. बघा निघाले आपले बर्थडे बॉय.
का साईटवर? ठीक आहे, बाय बाय.
मी साईडवर तिथे येतोय डायरेक्ट.
नाही आले तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. काय ना काय येत बसू.
नाही येणार तर काय जाणार कुठं नाही.
आणि ट्रॅफिक बघा किती जाम आहे. आणि आमचा 10-15 मिनिटाचा मूवी गेला असणार आहे. पोहोचलो आम्ही फायनली थिएटरच्या पार्किंगमध्ये आहोत आत्ता. आता ही बहीण आम्हाला चेक करेल, तिकीट देखेगा, हमें अंदर छोड़ेगा और हम जाएंगे. मूवी ऑलरेडी स्टार्ट हो चुका है. आयनॉक्स आए हैं हम. कसं वाटतंय मूवी?
मी बघितलाय गाईज. मी मूवी रिलीज झाल्याच्या एक वीकमध्ये फ्रेंड्स बरोबर जाऊन बघून आली.
ॲक्च्युली हा मूवी आम्ही तिघांनी बघितलेला आहे हा. मी ज्यांनी नाही बघितला त्यांच्यासाठी प्लॅन केला आणि तेच आले नाही.
ज्यांनी नाही बघितलाय.
आता मूवीचा इंटरवल झाला आहे, पण अजूनही प्रशांतजी काय आले नाही. त्यांना मी फोन केला, हां ठीक आहे ठीक आहे म्हटले बस. त्यांच्या आजूबाजू बरंच पब्लिक होतं, बरंच चाललं आहे बर्थडे सेलिब्रेशन. चला ठीक आहे, आम्ही नाही केला म्हणजे त्यानिमित्ताने त्यांचं साईटवर होतं.
Please help us.
संपला आत्ताच पिक्चर. आणि की जसं प्रत्येक मराठीला हा मूवी बघितल्यानंतर आपलं रक्त असं सळसळतं म्हणता ना, तसंच काही म्हणजे अक्षरशः रक्त असं सळसळलं. आणि पिक्चर तर छान आहे, परंतु संभाजी राजांना किती सगळा त्रास सहन करावा लागला ते बघून म्हणजे अक्षरशः म्हणताना अंगावर असा काटा येत होता, बापरे.
गाईज, आत्ता आम्ही निघालोय थिएटरवरून. आम्ही केक शॉप शोधतोय. आम्ही काही सेलिब्रेशन नाही करत आहे बाहेर जाऊन. आम्ही कोणाचाच बर्थडे नाही केला या इयर, सो काही सेलिब्रेशन तर नाही करणार, पण जस्ट एक बर्थडे केक पप्पांसाठी, कारण की गिफ्ट पण नाही आणलं मी तर यावर्षी. त्याच्यामुळे आम्ही आत्ता लवकर केक शॉप शोधतोय.
हा का?
आपण दोघं ओडिसाला होतो तेव्हा पप्पांनी टिनूनेच त्यांचा बर्थडे केला होता 2 वर्षापूर्वी.
लास्ट, अच्छा,
आणि लास्ट लास्ट
लास्ट लास्ट इयर आपण तिघं होतो बघ, पिस्ता हाऊस गेलो होतो.
मी नव्हती. हा, तुम्ही पिस्ता हाऊस गेले.
हा पप्पांचा होता का तो?
हा, येस, मी पप्पांना गिफ्ट दिलं होतं पिस्ता हाऊसचं बिल.
हा हो का?
म्हणजे त्यांनी भरलं होतं बिल, मी त्यांच्या हातात दिलं होतं.
अरे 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 अरे,
<laughs> मला वाटलं खरंच बिल भरलं ते.
पोरं, या पोरांचं चाललंय की प्रशांतजी काय आलेच नाही, ते यायला निघाले होते. त्यांनी मला कॉल केला, इंटरव्हल होऊन गेला होता. ते बोलले खूप ट्राफिक आहे. म्हटलं कशाला येतं आता, ऑलरेडी अर्धा मूवी होऊन गेला आहे. तर पोरांचं म्हणणं असं की नाही नाही, आपण छोटासा का होईना पप्पांसाठी, आता ते आले त्यांचा बर्थडे म्हणून, तर मग केक घ्यायचा आहे, आता घ्यायचा आहे त्यांना, तर ते शोधताय दुकान.
केक तर काय पप्पा खात नाही किंवा मी खात नाही, हेच दोघं खातील, पण बर्थडे निमित्त कट केला जाईल बॉ असं यांचं म्हणणं.
आम्ही केक घेण्यासाठी उतरलो आहे इमोची कॉर्न बेकरीला. केक्सचं कलेक्शन चांगलं दिसतं इथून बाहेरूनच.
हाफ केजी में यही है क्या रेडी? हाँ.
तुझ्यावर आहे आता बघ.
ये दोनों सेम है क्या ये? नहीं. कौन सा कौन सा है वो? और एक बेल्जियन चॉकलेट है, एक चॉकलेट है. जो लास्ट वन उसका क्या प्राइस है? 450 है. तो वो दे दो ना,
बर्थडे बॉय बघा, त्यांना एवढी भूक लागली आणि बिचारे त्यांच्या त्यांच्या हाताने वाढून जेवायला घेऊन घेतलं. कसं आहे चिकनची भाजी हो?
एक पण.
मसाला बरोबर आहे का? कारण बऱ्याच दिवसानं मला असं वाटलं फिक्की झाली का. प्रशांतजींनी त्यांच्या त्यांच्या हाताने जेवायला वाढून घेतलं आणि जेवायला बसले, कारण की त्यांनी आज लंच केलेलं नाही म्हणून त्यांना भूक लागली होती. आता त्यांचं लंच करून झाल्यानंतर मग आपण केक कटिंग करू. हां प्रशांतजी?
डिनर.
हां, सॉरी सॉरी, त्यांनी लंच केलं नाही तर ते डिनर करताय, तर त्यांचं डिनर करून झाल्यानंतर आम्ही केक कटिंग.
Happy birthday
Birthday to you. Happy birthday.
Happy birthday, dear Papa.
Happy birthday dear papa. Happy birthday to you.
Happy birthday to you.
May इकडे बघा. May God bless you. तुम्ही या दोघांना खाऊ घाला, मी खाऊ घालते, थांबा. तुम्ही पण घाला, मी पण घालते.
बरं की.
ना?
परत पाहिजे. ते फार रिस्की होतं हं आजचं, चेहऱ्यावरच येणार होतं.
चला चौघांनी काय.
स्लाइड होते.
केक कटिंग झाल्यानंतर इथे करीना आणि प्रतीकला जेवायला दिलेलं आहे. प्रतीक फर्स्ट टाइम असं झालं की 1.25 महिन्यानंतर नॉनव्हेज खातोय. तर कशी झाली भाजी?
एकदम मस्त, मजा आहे, तृप्त झालो मी एकदम. खूप दिवसापासून वेट करत होतो मी 5 एप्रिलचा की मी नॉनव्हेज पण खाऊ शकेल.
आणि करीनाला मसाल्याचं काही खाते तेव्हा तिला ताक बनवून पिते ती, नाही तर मग तिला जबरदस्त ॲसिडिटी होते, जी की आमच्या घरात म्हणजे पप्पांकडे व्हायची तिच्या पहिले. खाल्ली का गं बाई भाजी? कशी आहे?
एकदम.
नाही नाही, जशी पाहिजे तशीच आहे, बरोबर.
तिखट नाही आहे ना? ठीक आहे, जेवा मग तुम्ही. इथे प्रशांतजी आपले. आज दुर्दैवी घटना अशी घडली की मनोज कुमार यांना देवाज्ञा झाल्यामुळे काल झाली का?
काय झाली ग?
पूरब और पश्चिम पिक्चर चालू आहे, प्रशांतजी बघताय, त्यांना खूप दुःख झालं मनोज कुमार यांच्याबद्दल. ते बिचारे बघा.